सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता माझी लगबग फराळ बनवायची. तर इथे पाहू शकता हे अनारशाचं पीठ वाटून घेतलेलं आहे छान प्रकारे आणि आता ते म्हणजे चांगलं मिक्स करून त्याचे गोळे करून घेते. तर आपल्याला अनारशाच्या पिठामध्ये मी काय करते माहिती का, तर थोडंसं तूप टाकते आणि पूर्णपणे सगळीकडे तूप असं म्हणजे एक चमचा तूप टाकते आणि सगळीकडे असं लावून घेते आणि त्यानंतर गूळ मिक्स करून गोळे करून ठेवून देते. तर इथे पाहू शकता या प्रकारे असं मिक्स करते सगळं आणि त्यानंतर पूर्ण हे करून घेते, असं गूळ मिक्स करते त्यामध्ये. तर पाहू शकता इथे तुम्ही. तर इथे पाहू शकता या प्रकारे असे गोळे करून घेतलेत आणि आता हे झाकून ठेवून देते. आणि त्यानंतर रवा भाजून घेतला आणि करंजीच्या सारणासाठी भाजला आणि जे रव्याचे लाडू करायचे त्यासाठीही भाजून घेतला. तर इकडे पाहू शकता मी असं खोबऱ्याचं, रव्याचं आणि त्यामध्ये काजू बदाम वगैरे टाकून छान असं सारण करून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे. तर आता मैत्रिणींनो इथे करंजाचं पीठ मळून ठेवलेलं आहे जे करंजासाठी लागतं आपल्याला. तर इथे पाहू शकता आता मी करंजा करायला तयार सुरू पण केलेले आहेत. तर इथे पाहू शकता हे सारण आणि करंजाला मुरड घातलेली आहे हातानेच, ते पाहू शकता पुढे.
म्हणा काहीतरी.
इथे पाहू शकता मैत्रिणींनो आता मी करंजा करून घेते आणि करंजाला आपल्या लाट्या छान अशा लाटून घ्यायच्या, त्यामध्ये छान असं खूप सारं सारण भरायचं. आणि त्यानंतर इथे पाहू शकता या प्रकारे मी ना करंजाला मुरड घालत आहे. तर आपण खूप साऱ्या प्रकारच्या आपण करंजा करू शकतो. आणि हे पाहू शकता मुरड घातल्यावर आणखीन छान आपल्या करंजा खूप छान अशा दिसतात. तर इथे पाहू शकता आता लगेच मी ना करंजा तळण्यासाठी घेतलेल्या आहेत. करंजा आपल्याला ना छान अशा कोणताही फराळाचा पदार्थ असला, शंकरपाळ्या असो, करंजा, चकल्या, ह्या मंद आचेवरच आपल्याला तळायच्या असतात. तर इथे पाहू शकता अशा मी करंजा टाकून घेतलेल्या आहेत आणि खूप छान अशा मंद आचेवर आपल्याला करंजा तळून घ्यायच्या आहेत. त्यांना छान असे वरतून ना खूप असे छान हे पाहू शकता वरी असे बबल्स आले करंजाला की आपल्या छानच करंजा लागतात. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो आता एवढ्या करंजा तळून घेते आणि इथे पाहू शकता मैत्रिणी, मी आज आता बनवत आहे शंकरपाळे. तर इथे पाहू शकता एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी तूप आणि जेवढं तूप घेतलंय तेवढंच आपल्याला दूध घ्यायचंय. हे पाहू शकता एवढंच दूध घेतलंय. आणि आता एवढेच वाटी भरून आपल्याला साखर घ्यायची, पिठी साखर. पाहू शकता एवढीच आता साखर घेतली आहे. आता आपल्याला हे पूर्ण असं हलवून घ्यायचंय. आता मैत्रिणींनो काय करायचं माहिती का, आपल्याला आता ह्याच्यामध्ये ना जेवढा मैदा बसेल तेवढा बसवायचा आहे. या प्रमाणाने तुम्ही किती मग प्रमाण घ्या, फक्त एकच वस्तू एक ग्लास घेतला तर एकाच ग्लासनं सगळं घ्यायचं. दूध, तूप आणि साखर, पिठी साखर एवढं काय घ्यायचं. आणि जेवढं त्याच्यात मैदा बसेल का तेवढा टाकत आपल्याला जसं सैलसर छान लागतं असं शंकरपाळ्याचं पीठ तसं करायचं. तर आता इथे पाहू शकता, आता मी थोडं थोडं करून असं पीठ टाकून घेते, जसं बसन तसं, जेवढं बसल तेवढं नाही का तुम्हाला सांगते मी. पहा.
तरी ते पाहू शकता मैत्रिणी, जसा लागेल तसा ना मी मैदा घेत आहे आणि छान असं आपल्याला जे काही शंकरपाळ्याचं पीठ आहे ते मळून घेत आहे. तर इथे पाहू शकता या प्रकारे मी पूर्ण असं छान मिक्स करून घेते मैदा आणि खूप छान अशा खुसखुशीत आणि खूप टेस्टी आपल्या शंकरपाळ्या बनतात. आणि टेस्टी होण्यासाठी ना चिमूटभर आपल्याला ना थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर मी इथं मीठ टाकायचं विसरून गेलेले, पण थोडं अगदी चिमूटभर मीठ टाकलं ना तर आपल्या शंकरपाळ्या आणखीनही टेस्ट वाढते. तरी ते पाहू शकता आता या प्रकारे पूर्ण मळून घेते आणि ह्याला 1.5 ते 2 तासासाठी ना आपल्याला छान पिठाला असं मुरू द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आता शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवून दिलं आणि त्यानंतर मग इथे चिवडा करायला घेतलेला आहे. तर मक्याच्या पोह्याचा चिवडा खूप छान होतो मैत्रिणींनो.
चमचा घे जेवढा कांदा चिरतोय एखादा.
तर मी तो चिवडा करते आणि मुलांनाही फार आवडतो, त्यामुळे पहा इथे पाहू शकता मी छान असे मक्याचा पोहे तळून घेतलेले आहेत.
तुम्ही जेवताना अर्धा कांदा तरी खा जाय, पचनासाठी चांगले, रक्त तयार करण्यासाठी कांदा घे.
त्यामध्ये शेंगदाणे तळून टाकलेले आहेत आणि डाळवं टाकायचे आपल्याला, कढीपत्ता, खोबरं, काजू, मोनोके हे सर्व काही टाकू शकतो, पण मी मोनोके खोबरं टाकलेलं नाही कारण ते मुलं खात नाही आहेत, त्यामुळे नाही टाकलं. तर इथे पाहू शकता कढीपत्ता छान तळून घेतला आहे, त्यामध्ये टाकला आहे आपण कोथिंबीरही टाकू शकतो. कोथिंबीर, लसूण आबडधोबड कुटायचा आणि तो पण टाकला ना खूप छान होतो, पण मी ते सगळं स्किप केलं आहे. फक्त इथे डाळवं, शेंगदाणे, कढीपत्ता एवढंच टाकलेलं आहे. त्यानंतर मग आपल्याला चवीनुसार चटणी वगैरे टाकायचं आहे. तरी ते पाहू शकता मैत्रिणींनो, आता लगेच चिवडा करून घेतला. त्यानंतर मग आता बेसनाचे लाडू करण्यासाठी घेतलेले आहेत. ते बेसन खूप छान प्रकारे आता भाजून घेते. ते तिथे पाहू शकता चिवडा करून ठेवलेला आहे तिथे. आणि आता लगेच मग बेसन भाजून घेतलं की तोपर्यंत आपलं जे शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवलं होतं तेही छान प्रकारे भिजलेलं आहे. आता लगेच शंकरपाळ्या करून घेते. आणि हे पाहू शकता आता बेसनाचं जे बेसन लाडूसाठी जे पीठ भाजलं होतं ते थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि इकडे छान असे मंद आचेवर आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात.
तर पाहू शकता एक आपल्याला एक घाणा निघालेला आहे, आता दुसरा घाणा टाकलेला आहे शंकरपाळ्याचा. तर मैत्रिणींनो, या प्रकारे मी छान असे शंकरपाळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता लगेच बेसन पिठाचे बेसनाचे लाडू करून घेणार आहे.
मैत्रिणींनो, मी जास्त काही फराळ करत नाही आहे, थोडं थोडंच करते. आणि हे बी तसंच राहतंय, मुलं गोड गोड पदार्थाला तोंडालाही लावत नाहीत. कधी तर खाल्लं तर एखादं, पण जास्त फराळाचं खात नाहीत गोड. त्यामुळे आपलं जी चकली चिवडा असंच खाते. तर तेवढं थोडंफार केलं आहे, जास्त काही करणार नाही आहे. आणि तर पाहू शकता आता शंकरपाळे झालेत, आता बेसन लाडू करून घेणार आहे. तर मैत्रिणीने तो पाहू शकता शंकरपाळे तळून झालेले आहेत आणि लाडू पण लगेच लगे हात करून घेतले. मैत्रिणीने एवढंच थोडं थोडं करून घेतलेलं आहे. आणि ते चिवडा आणि करंजा आणि रव्याचे लाडू दाखवते तुम्हाला, थांबा. ते करंजा आणि रव्याचे लाडू इथनं काल केले आणि आज बेसनाचे लाडू, शंकरपाळ्या आणि चिवड्या करून घेतला. आता चहा किती झालेत आयटम? 1, 2, 3, 4 आणि 5, 5 आयटम झालेले आहेत मैत्रिणींनो. आणि आणखीन आता 2 करते, एक चकली करते कारण मुलांना चकली एक आवडते. आता मग बघू, चितळेची चकली खूप छान लागते ती चकली. आणि बुंदीचे लाडू आणणार आहे, बुंदीचे लाडू करणार नाही मी घरी. तरी ते पाहू शकता ह्या डब्यामध्ये करंजा केलेले आहेत. आणि इथं पाहू शकता रव्याचे लाडू केले. तर एवढं साहित्य केलेलं आहे मैत्रिणींनो. तर बघू आता आणखीन जर जमलं तर शेव काढते, आपली थोडीफारच शेव काढते, 2 घाणे जरी काढले तर देवीच्या नैवेद्यापुरते बस. आणि मेन म्हणजे अनारसे आहेत, अनारसे पण होणार आहेत. तर किती घरी मी आयटम होईल बघा. करंजा, बेसनाचे लाडू, शंकरपाळ्या, चिवडा आणि रव्याचे लाडू आणि अनारसे. अनारसे काय करणार आहे मी, लक्ष्मी आत घेतल्या की संध्याकाळी अनारसे तळणार आहे, कारण देवीला वास असावा म्हणून. आणि सर्वात प्रथम देवीला खूप खूप अनारसे आवडतात, माझी अशी आई म्हणायची. परत खूप जणांकडून ऐकले की अनारसे देवीला खूप अतिप्रिय आहेत.
म्हणून मी देवी मातांना म्हणजे हे केलं ना, आवाहन केलं, देवींना आत घेतलं घरामध्ये की मग मी अनारसे तळणार आहे. तर चला मैत्रिणी, आता हे डब्यात भरते आणि झाकण आता तसंच ठेवते. आणि हे रव्याचं झाकण लावून घेते आणि हे करंजाचं पण, आणि शंकरपाळ्या जरा थंड होऊ देते. आणि हे लाडू पण इथं आता मी ह्या डब्यात ठेवून देते. नंतर मग ते पाहू शकता तिथं काचाच्या वाट्या बाऊल आहेत मोठमोठाले. तर त्यानंतर मी पॅक करणार आहे, उद्या करणार पॅक, आज नाही तर उद्या पॅक करणार. आणि संध्याकाळी मग सगळं लावणार आहे. आपलं स्टेज वगैरे तयार केलं ना की त्यावरती मग सगळं सजावट करते. तर ते तुम्हाला दाखवणारच आहे मैत्रिणींनो. नक्की सपोर्ट करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. तर चला, ओम साईराम.